हाय, हॅलो, नमस्कार. मी ऐश्वर्या. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्याचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस आणि आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच तुळजा आईच्या चरणी प्रार्थना करते. कारण आज आहे घटस्थापना, त्यासाठी सर्वांच्या इथं घट बसत असेल तर त्यांनी पण असे देव स्वच्छ वगैरे करून घेतले असेल. मी पण इथं सगळे भांडे देवाची स्वच्छ करून घेतली आणि त्यांना असं छानपैकी पुसून घेत आहे. कारण ना आपण देवाची भांडी धुवून घेतल्याच्या नंतर जर पुसून ठेवली नाही ना तर त्याच्यावर डाग वगैरे तसेच राहतात. आपल्याला थोड्या वेळाच्या नंतर जरी पूजा करायची असली ना तर असे पुसून घेतल्यावर डाग वगैरे त्यावर उमटत नाही. देवाचा तांब्या, छोटे देव आणि पाणी ज्यात भरून आपण देवासाठी ठेवतो ती भांडी, त्याचा चमचा, छोटा दिवा जे आरती करतो ते सर्व मी इथं आता अखंड ज्योत लावायची ते पण दिवा मी इथं स्वच्छ धुवून घेतला, असा छान पुसून घेतले सर्व देव, देवाची भांडी असे छानपैकी निघले, तुम्ही पाहू शकता. आणि तुळजापूरची आई पण एकदम छान निघली, क्लीन झालेली आहे, कारण ती मागच्याच वर्षी मी घेतलेली आहे, एकदम छान निघलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम छान भांडे निघलेले आहेत माझे. हे सर्व झाल्याच्या नंतर ना अंगणात पाणी, घर पुसणं हे सर्व आपली कामं चालूच असतात. तर त्याच्यानंतर मग आंघोळ वगैरे करून सर्वात पहिले दारात रांगोळी काढली मी आणि त्याच्यानंतर माझ्या मुलींनी मुलींनी त्यात कलर वगैरे भरला. तर आता इथं लागली मी पूजाच्या तयारीला. आता पूजाची तयारी करताना ना काही जण जे मातीचा घट म्हणजे भेटते ना घटावानी गोल दुरडी, तर ते ते घेतात आणि जे आपण पोळ्या ठेवतो ती दुरडी घेतात काही जण, बरेच जण तेच घेतात. आता मी नाही का इथं मागच्याच वर्षीपासून घट बसवायला सुरुवात केली ना, तर मी अशी पात्रवाळीच आम्ही जेव्हा माती वगैरे आणायला जातो ना त्याच टायमाला असे पानं वगैरे आणतो पात्रवाळीची आणि त्याच्यात घट वगैरे मी बसवत असते. तर सर्वात पहिले मी इथं दिवा वगैरे लावून घेतला. पहिले पत्रवाळी अशी मोठी बनवून घेतली. आता माझ्या हातानं पण छोटे छोटे पण घेतले होते आम्ही ते पानं, पण मग मोठं झाड दिसलं तर मोठं पण घेतले आणि तेच मग माझ्या हातानं पाच तोडले गेले, तर मग मी पाच ह्याची पत्रवाळी बनवली. आता सर्वात पहिले इथं दिवा वगैरे तयार करून घेतला, म्हणजे वात वगैरे, कारण आपल्याला नऊ दिवस वाट ठेवायची आहे, तर पद्धतशीर वाट केली आणि त्यात ठेवून दिली. त्यानंतर इथं पंचपाळ इथं स्वच्छ धुवून घेतला होता, मी ना तुम्हाला दाखवला होता, तर तो पण आता भरून घेतला. आणि शक्यतो होईना होईपर्यंत ना तुम्ही म्हणजे हळद नवीन, जसं की आपण नवरात्रामध्ये सगळंच नवीन करतो ना, तर हळद कुकू सगळं नवीन घ्यायचं. आता त्यानंतर मी इथं तुळजाभवानीचा अभिषेक केला. आता सर्वात पहिले मी इथं स्वच्छ धुवून घेतलेली तांब्याची प्लेट घेतली आणि त्याच्यात थोडीशी ना तांदूळ घालून घेतले. तांदूळ घातल्याच्या नंतर इथं मा आई तुळजाभवानीची मूर्ती ठेवली अशा प्रकारे आणि त्याच्यानंतर दहीचा अभिषेक केला दहीनं. आता इथं तुम्ही दुधानं पण करू शकता, मी दुधानं नाही केला कारण माझ्याजवळ सध्या अवेलेबल नव्हतं आणि बराच टाईम झाला होता, त्यासाठी मी इथं आईचा सर्वात पहिले दहीनंच अभिषेक करून घेतला. त्याच्यानंतर पाणी वगैरे टाकून घेतलं आणि स्वच्छ धुवून घेतलं. अभिषेक तुम्ही ना म्हणजे शहदचा, साखरचा जसा होईल तसा अभिषेक तुम्ही करू शकता. तर इथं मी ना सर्वात पहिले दहीचा अभिषेक केला आणि त्याच्यानंतर कुकाचा अभिषेक केला. आता बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल आई तुळजाभवानीला कुकाचा, हळदीचा अभिषेक केला जातो, म्हणजे दुधाचा अभिषेक केला जातो. मग तशाच प्रकारे मी पण आता नऊ दिवस आपल्याला स्थापना करायची आहे, त्यासाठी मी सर्वात पहिले इथं अभिषेकच करून घेते म्हटलं. म्हणजे कुकाचा अभिषेक झाल्याच्यानंतर त्याला पाणी वगैरे टाकून घेतलं आणि स्वच्छ असं धुवून घेतलं आणि त्याच्यानंतर लगेचच हळदीचा पण अभिषेक केला. आता हे अभिषेक करताना ना आपल्याला पण एवढी छान अनुभूती येते ना, खूप छान वाटते बरं. आणि त्याच्यानंतर मग पाण्यानं पण मी द म्हणजे हळद झाल्याच्यानंतर, हळदीचा अभिषेक झाल्याच्यानंतर पाण्यानं स्वच्छ धुवून घेतली आणि मूर्ती छान अशा कोऱ्या कपड्यानं पुसून घ्यायची आणि कोऱ्या कपड्यानंच मी पुसून घेतली आणि त्याच्यानंतर अशी पानावर स्थापित केली. आता घटस्थापना करताना हर म्हणजे देव, आपण जे देव असतो ते पानावर ठेवतो. तर मी इथं फक्त आई तुळजाभवानीचीच पूजा केली पानावर ठेवून आणि बाकीचे देव घरात मी देव मांडलेले तिथं पानं ठेवलेले आहेत. इथं सर्व देव नाही मांडले. बऱ्याच जणांच्या इथं सर्व देव खालीच मांडल्या जातात, म्हणजे टाकाचे जे देव असतात ना ते खाली मांडले जातात. माझ्याजवळ टाकाचे नाही, माझ्या सासूच्या इथं आहे, तर त्या मांडतात. मी इथं पानावर पूजा अशी करून घेतली आणि हळद कुंकू वगैरे लावून फूल वगैरे वाहून तिथं वटीचं सामान पण खोलून ठेवलं होतं. आणि त्याच्यानंतर इथं मी हे जे दिवा आपण पेटवलेला आहे तो आता आपल्याला नऊ दिवस अखंड ठेवायचा आहे. त्यासाठी ना मी इथं छोट्याच प्लेटीमध्ये ना तांदूळ घेतले. आता यात आठ रेषा पाडून घेतले, म्हणजे आठ रेषा म्हणजे अष्टकोनी दिवा यात मी ठेवणार आहे. त्याच्यानंतर त्यात हळद कुंकू वगैरे घालून घेतलं आणि त्याच्यामध्ये दिवा ठेवला. आता माझ्या इथं ना उंदराचा प्रॉब्लेम आहे, त्यासाठी मग मी इथं अशा प्रकारे छोटीशी प्लेट घेतली. आता तुम्ही बरेच जण मोठ्या ह्याच्यावर ठेवतात तर त्यांच्या इथं उंदराचा काय प्रॉब्लेम नसतो म्हणून ठेवतात. तर मी अशा छोट्याच प्लेटीत ठेवली कारण आपल्याला अखंड दिवा ठेवायचा आहे, मुलांच्या पण दूर ठेवायचा आहे आणि उंदराच्या पण दूर ठेवायचा आहे. त्यासाठी मी अशा प्रकारे दिवा तयार करून घेतला आणि प्लेट केली तयार. त्यानंतर दिवा वगैरे लावल्याच्या नंतर त्याला मस्त आठ साईडकडून हळदी कुंकू लावून घेतलं आणि त्यानंतर त्याला फूल वाहून घेतलं. आणि जो माझ्याकडे मोठा काच होता ना, जे मी माग म्हणजे आम्ही जेव्हा देवी बसवायचो बाहेर तेव्हा घेतलेला आहे. आता हे मला घरात पण यूज होतो. अशा प्रकारे ना मोठा काच ठेवून देते, म्हणजे त्यात हवा वगैरे जात नाही. आणि सर्वात मागे ठेवलेला आहे, तुम्ही पाहू शकता दिवा मी सर्वात मागे ठेवलेला आहे. त्याचं कारण असं की माझ्याकडे ना माझा लहान मुलगा आहे आणि तो इचकेपणा करतो, त्यासाठी मी अशा एका साईडलाच अखंड दिवा आपला राहील नऊ दिवस, त्यासाठी मी असाच बाहेर ठेवलेला आहे मागे. तर इथं कळस पण माझा अशा प्रकारे तयार झालेला आहे. स्वास्तिक काढलेले आहे, पाच टिपके काढून घेतलेले आहे आणि प्लेटीत मी तांब्याच्या प्लेटीत जी ज्याच्यात अभिषेक केला होता ती स्वच्छ धुवून घेतली आणि त्याच्यानंतर त्यात असे खूप सारे तांदूळ घालून घेतले आणि त्याच्यात कळस मांडला. कळस मांडल्याच्या नंतर त्यात हळद कुंकू वगैरे एक रुपया आपलं जे पण सामान असतं ते आपण टाकलं आणि त्याच्यानंतर इथं फूल वगैरे वाहून घेतले कळसाला पण. त्याच्यानंतर पानं वगैरे सर्व वाहून त्यावर कलश स्थापना केली. त्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी कळस स्थापना केली, त्यावर नारळ वगैरे ठेवला, पानं वगैरे वाहिले आणि त्यानंतर इथं हळद कुंकू वगैरे वाहून घेत आहे. आणि तुम्हाला म्हटलं मी जी पात्रवाळी आणली होती ना ती बनवून घेतली आणि त्याला पण असं पूजा करायच्या पहिले ना हळद कुंकू वगैरे लावून घेतलं, कारण हर एक सामानची पूजा करून घेणं आवश्यक असते, कारण आपण पूजाला बसतो त्यामुळे. आता तुम्ही पाहू शकता इथं मी धान म्हणजे धान्य कसं टाकलं, माती कशा प्रकारे टाकली. इथं सर्वात पहिले मी ना मातीचा थर म्हणजे घेतलेला आहे, थोडासा एखादा इंच घेतलेला आहे आणि त्यानंतर जे धान्य असते ना ते टाकलेलं आहे चौकून आणि मग त्याच्यानंतर पुन्हा मातीचं माती टाकलेली आहे चौकून आणि थोडंसं त्याला हलक्या हातानं थोडंसं खड्डा करून ना डबल मी धान्य इथं टाकत आहे. आता इथं धान्य ना तुम्ही जे आपण आणतो नऊ धान्य ते पण टाकायचे आहे आणि सोबतच आपले जे घरातले गहू असतात ना म्हणजे नवीन आणतो तो, तर ते पण गहू आपल्याला याच्यात थोडेसे ॲड करायचे. यानं काय होईल ना आपलं धान्य जे आहे ना म्हणजे जास्त उगीन आणि जास्त हिरवगार दिसेल, कारण ते नऊ धान्य आहे ना ते थोडंसंच देत असतात, त्याच्यामध्ये अजून थोडेसे गहू ॲड केले तर थोडंसं जास्त हिरवगार बनते आपलं सर्व धान्य. तर त्याच्यानंतर मग मी अशा प्रकारे पाणी वगैरे त्यात हलक्या हातानं टाकून घेतलं. तुम्ही पाहू शकता मी सर्वात पहिले ना जे घट होता त्याच्यात पाणी नाही घातलं, जी माती वगैरे धान्य वगैरे टाकले ना आता त्यात पाणी टाकलं हळूहळू. आता आपला घट आहे ते मजबूत झालेला आहे त्याच्यामध्ये, म्हणजे हलणार पण नाही आणि काही नाही. आणि जेव्हा आपण सर्वात पहिले माती त्यात टाकली तर पहिले घट ठेवला आणि त्याच्या अवतीभोवती माती टाकली, कारण आपण मधातच जर धान्य वगैरे टाकलं ना तर तिथंच रुजून जाते, म्हणजे तिथंच राहते, उगत नाही. म्हणून पहिले घट ठेवायचा, त्याच्यानंतर आजूबाजून अशी माती टाकायची, त्यानंतर धान्य वगैरे टाकायचे. तर इथं छानपैकी असं पाणी वगैरे हलक्या हातानं टाकून घेतलं म्हणजे अंदरपर्यंत जाईल. आणि माझ्याकडे पूर्ण सुक्कीच माती होती, वल्ली माती नाही घ्यायची, सुक्कीच माती घ्यायची, म्हणजे छान प्रकारे आपल्याला घट बसवता येईल. तर इथं असं मी पूर्ण ह वाटीनं हलक्या हलक्या हातानं पाणी वगैरे टाकत आहे, कारण जोरात जर टाकलं तर त्याच्यावरचं जे धान्य आहे ना ते एका साईडला निघून जाईल, अंदरचं जर धान्य टाकलं ना ते निघून जाईल, त्यासाठी हलक्या हातानेच टाकून घ्यायचं. आणि इथं त्याच्यानंतर पाणी वगैरे ठेवलं होतं देवासमोर, त्याला पण इथं हळद कुंकू वगैरे लावून घेत आहे आणि त्याच्यानंतर त्यात एक फुल वाहत आहे. जर पूजा आपण एकदम छान पद्धतशीर केली ना तर खूप छान वाटते.
आता इथं मी त्यानंतर असं घटामध्ये जे घट मांडलेलं आहे त्याच्यामध्ये पाणी टाकून घेत आहे आणि पाणी थोडंसं जास्तच टाकायचं, कारण पूजा वगैरे मांडतो थोडंसं पाणी पिऊन घेते आणि जे आपण आजूबाजूला पाणी वगैरे टाकून घेतलं होतं मातीमध्ये त्यानं लवकर सुकणार नाही पाणी. तर त्याच्यानंतर असे पाच टिपके मारून घेतले मी घटाला, पाच टिपके मारून घेतले घटाला. तुम्ही पाहू शकता, पहिले कुकू लावलं, त्यानंतर हळद लावली, जसे आपण करतोच साध्या सोप्या पद्धतीनं आणि पारंपरिक पद्धतीने करतो ना तशीच करायची, पण साधी सोपी पद्धत करायची. जे आपले घरातले जे सर्व म्हणजे जे मांडत होते, जशी पद्धत मांडत होते त्याच पद्धतीने करायची, पण हळूवारपणे करायची. म्हणजे ही पूजा मांडताना ना एकदम शांतचित्तेने करायची, कारण नऊ दिवसासाठी आपण मांडत आहे आणि आई जगदंबा माता ही जागृत आपल्या घरात राहणार आहे, कारण आपण नऊ दिवस अखंड दिवा लावतो, त्याच्यानंतर घट बसवतो आणि नऊ दिवस म्हणजे देव्या ह्या जागृत असतात. त्यासाठी एकदम शांतचित्तेने आरामात पूजा केली की आपल्याला पण एकदम प्रसन्न वाटल्यावानी वाटतं. आणि इथं मी चार म्हणजे पाच टिपके मारून घेतले, त्याच्यानंतर म्हणजे बोटं उमटून घेतले आणि त्यानंतर हळदीचे पण लावून घेतले बोटं. त्याच्यानंतर असे पाच पानं ठेवले आजूबाजूनं. आता मी इथं जे घटामध्ये कळस मांडणार आहे ना त्याला मळवट भरलेला आहे, त्या कळसाला मळवट भरलेला आहे, एकदम छानपैकी भरलेला आहे आणि खूप उठून पण दिसत आहे. तुम्हाला दाखवतेच. अशा प्रकारे मी ना पाच पानं ठेवलेली आणि पानं कवा आपण ताजी आणायची, हिरवीगार पाहून आणायची आणतानेच, कारण मग लवकर सुकत नाही, लवकर सुकत नाही ते पानं. हिरवीगार पानं आणली ना आपण तर, तर ती लवकर सुकत नाही पानं आणि हिरवीच राहते बऱ्याच दिवस, कारण नऊ दिवसाचा कळस असतो आपला, तर ते पण असे टवटवीत राहतात बरेच दिवस. आणि तसं पण आपण पाणी वगैरे टाकतो ना तर थंड थंड असते. आणि घट वगैरे मांडताना ना थोडेसे हवेशीरच मांडायचे, म्हणजे ना म्हणजे त्याला हवा पण लागली पाहिजेत आणि आपलं धान पण एकदम छान प्रकारे उगवून येतो, कारण हवा पाणी हे सर्वच लागते. जर आपण अशा पॅक जाग्यात जर घट मांडले ना तर बुरी लागायची म्हणजे भीती वाटते घटाला. त्यासाठी ना थोडीशी हवेतच घट मांडले ना तर खूप छान असतं. जशी तुमची जागा असेल तशी मांडू शकता, पण थोडीशी हवा जिथं असली तिथं मांडायची. आता इथं पाहू शकता मी आई जगदंबालाच असं मळवट भरून घेतलेलं आहे, एकदम छान वाटत आहे, तुम्ही पाहू शकता. छान टिपके मारलेले आहेत, त्याच्यानंतर गजरा वगैरे लावून घेतलेला आहे आणि असं मळवट भरलेलं एकदम छान प्रकारे. आणि गुलाबाचं फूल जे माझ्या झाडांना आलं होतं तेच वाहलं, एकदम छान दिसत आहे. आईचा जो लुक आहे ना ते एकदम मस्त दिसत आहे. आता नंतर आपल्या घरातले फोटो देवाचे असतात ते पण आपण स्वच्छ धुवून असं लावतो आणि त्याच्यानंतर मग त्यांना पण हळद कुंकू वगैरे लावून घ्यायचं अशा प्रकारे.
आता मी इथं ना बऱ्याच जणांच्या इथं ना जे घट आपण मातीत मांडतो ना धान्य उगवायसाठी, तिथं ना तांब्याचा कळस मांडला जातो, पितळाचा कळस मांडला जातो. तर बऱ्यापैकी जणांच्या इथं हाच कळस असतो, म्हणजे हाच घट असतो. पण मी बघितलेला आहे बऱ्याच जणांच्या इथं की तो तांब्याचा असतो. आता तिथं जर आपण तांब्याचा मांडला ना तर आजूबाजूला जे धान्य उगवायचं आहे ना त्यांना पाणी पण मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते जंग खाल्ल्यावानी होतं एक प्रकारचं आजूबाजूला धान्याच्या. त्यामुळे ना हा घट एकदम बेस्ट असतो, कारण हाच घट पहिल्यापासून सर्वजण हीच प्रथा आहे की हाच घट मांडतात. पण बऱ्याच जणांच्या इथे मी बघितला की तांब्याचा घट असतो. चला तर मग आत्ताची माझी इथं पूजा अशी छान झालेली आहे. त्याच्यानंतर मी जे घराच्या मुख्य दरवाजाच्या आजूबाजूला स्वस्तिक काढलेले आहेत, एक कोकानं काढलेला आहे आणि एक हळदीचा काढलेला आहे. आता हे जे आपण जे पण काही करतो ना आपल्या घराच्या सुख समृद्धी येण्यासाठीच करत असतो. हे सर्व म्हणजे जी सेवा आहे ना ती आपण सुख समृद्धी येण्यासाठीच करत असतो. आपलं घर सुखानं नांदावं, आरोग्यानं आरोग्य राहावं, सुख राहावं, शांती यावं आणि धन वैभव ऐश्वर हे सर्व नांदावं यासाठीच आपण हे सर्व सेवा करत असतो. तर अशा प्रकारे मी ना दोन्हीकडून दोन स्वस्तिक हळदीचा आणि कुकाचा करून घेतलेला आहे आणि त्यानंतर पाच बोटं असे मारलेले आहेत. आता ही सेवा मी ना म्हणजे नवरात्रामध्ये आणि दिवाळीला करत असते. जसा आपल्याला टाईम मिळेल तसा करायचा, पण आवर्जून ही दिवाळी नवरात्राला करायचीच आहे. तर छानपैकी मी असे स्वस्तिक काढून घेतलेत. आता हे सर्व कामं झाल्याच्या नंतर ना संध्याकाळ झाली, म्हणजे मला पूजा वगैरे मांडायला ना चार पाचच म्हणजे वाजले नाही चार पाच, पण चार पाच वाजताच्या नंतर ना मी इथं स्वयंपाक वगैरे संध्याकाळचा करून घेतला, जे धुणं वगैरे ते सर्व करून घेतलं. कारण त्याच्या आता इथं संध्याकाळी ना तुळशीला दिवाबत्ती केला आणि म्हणजे स्वयंपाक वगैरे सर्व करून हातपाय तोंड धुवून दिवाबत्ती केला. त्याच्यानंतर घरात धूप केला, दीप लावला, तुपाचा दिवा लावून आरती वगैरेची तयारी केली, कारण सर्वजण आरतीला इथं उपस्थित होते. संध्याकाळच्या आरतीला सर्वजण उपस्थित असतात आणि सकाळी आपल्याला मुलांना न्यायची घाई, सोडवायची घाई, तयारी हे सर्व असते ना, तर हे सर्व होत नाही कदाचित. तर संध्याकाळची आरती ही सर्वांनी मिळून घेतली की छान वाटतं. आता सर्वांची इथे एकेकाची बारी होत आहे आरतीला, कारण मी आरती म्हणत आहे आणि ते ओवाळत आहे. तर इथं साऱ्या घरात असा मी धूप राळचा राळ जो बाळतो ना ते साऱ्या घरात दिलेला आहे मी.
आरती वगैरे आता सर्व झालेलं आहे, म्हणजे सर्व माझे सर्व काही सर्व कामं झालेले आहेत आणि फायनली आता पूर्ण आरती वगैरे झालेली आहे. संध्याकाळची आरती म्हटलं तर पाच आरत्या म्हणावं लागतात, कारण सकाळी दोन आरत्या म्हणतो पण संध्याकाळी सर्वजण एकत्र असतात, त्यामुळे ना पाच आरत्या ह्या म्हणल्या तर चांगलं वाटतं घरात. आणि घरात राळचा जो धूप करतो आपण ते घरात सर्वीकडं शांती पसरवते. आणि सकाळ संध्याकाळ आपण नवरात्रामध्ये राळचा जो आपण धूप वगैरे करतो ना त्याच्यानं असं निगेटिव्हिटी बाहेर जाते. आता हे नवरात्रामध्ये नाही तर जेव्हा आपण असं मंगळवार शुक्रवार असला त्यावेळेस केला ना तर निगेटिव्हिटी बाहेर जाते, घरात निगेटिव्हिटी राहत नाही, पॉझिटिव्हिटी येते त्यामुळे राळ बाळल्यावर. चला तर आता इथं माझी पूर्ण आरती वगैरे झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता राळ वगैरे बाळला, सर्व कपूर झाले, पाच आरत्या म्हणल्या. अशा प्रकारे पूर्ण आरती आज संपन्न झालेली आहे. म्हणजे आता फायनली पूर्ण संध्याकाळ झालेली आहे. माझा स्वयंपाक पण सर्व झालेला आहे. आता आम्ही थोड्या वेळाच्या नंतर जसं की आरती झाली की घरातच बसावं लागते थोडा वेळ, त्याच्यानंतर बाहेर जाईल, देवा वगैरे बघेल. चला तर मग.